तर एल्गार परिषदेच्या तपासावरून राज्य आणि केंद्र सरकारमधला संघर्ष अधिक तीव्र झालेला आहे. भीमा कोरेगाव प्रकरण हाच मुळात बनाव आहे. तत्कालीन फडणवीस सरकारनं कोर्टात खोटी माहिती दिली असा आरोप अल्पसंख्याक विकास मंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रवक्ते nawab malik यांनी केलाय. तसंच सुधीर मुनगंटीवारांच्या धमकीला सुद्धा त्यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. हिंमत असेल तर राज्य सरकार बरखास्त करून दाखवाच असं आव्हान मलिकांनी मुनगंटीवारांना दिलंय. जितेंद्र आव्हाडांनीही मुनगंटीवारांना असंच आव्हान दिलेलं आहे. एनआयएची टीम काल पुण्यात होती आणि त्यानंतर कागदपत्र देण्यास पुणे पोलिसांनी नकार दिलाय. तेव्हापासून हे प्रकरण तापायला सुरुवात झाली. मुळातच राज्य सरकार कागदपत्र नाकारू शकत नाही अशी भूमिका एनआयएची आहे आणि पोलीस महासंचालकांची परवानगी लागते, त्याशिवाय कागदपत्र वर्ग करता येत नाहीत अशी पुणे पोलिसांची भूमिका आहे. त्यामुळे हा सगळा वाद आता चिघळताना दिसतोय. त्यामुळे आता राज्य सरकार आणि kendra sarkar हे दोन्ही आमने सामने आलेले आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत भीमा कोरेगाव आणि एल्गार परिषद या सगळ्यावरूनच आता गदारोळ उडायला आणि वातावरण तापायला सुरुवात झाली. एल्गार परिषदेच्या तपासावरून तर राज्य आणि केंद्र सरकारमधला संघर्ष अधिक तीव्र होताना दिसतोय.
भीमा कोरेगांव की घटना ये सुनियोजित थी. सत्ताधारी पार्टी ने माहौल बिगाड़ने के लिए काम किया था, ये तय है, पहले दिन से हमारी भूमिका थी. उसके बाद एल्गार परिषद को लेके फर्जीवाड़ा रचा गया. प्रधानमंत्री के जान को खतरा है, दूसरे दिन कोर्ट में कहा गया, पूरा फर्जीवाड़ा था, पहले दिन से हम कह रहे थे, जिसकी जांच होने वाली है. उसी घबराहट में केंद्रीय गृह मंत्रालय ने, अमित शाह जी ने मामला एनआईए को सौंपा है. हमें लगता है कि एनआईए बताए कि वो क्या जांच करना चाहती है, कागज उन्हें दिया जाएगा, लेकिन rajya sarkar जांच ना करे, अगर ये भूमिका रहेगी kendra sarkar की तो ये संभव नहीं. जो फर्जीवाड़ा है उसे उजागर करने की जिम्मेदारी हमारी है. कौन कौन अधिकारी फर्जीवाड़े में शामिल थे वो देखा जाएगा और निश्चित रूप से जांच होगी. अगर BJP के नेता धमका रहे हैं कि कार्रवाई rajya sarkar पे होगी तो हम डरने वाले नहीं. कोई कहता है कि सरकार बर्खास्त कर दिया जाएगा तो सरकार बर्खास्त करने की हिम्मत अगर kendra sarkar में है तो करके दिखाए. चुनी हुई सरकारों को बर्खास्त करना लोकतंत्र की हत्या करने के बराबर है. अगर वो चाहते हैं कि लोकतंत्र की हत्या हो तो महाराष्ट्र की जनता भारतीय जनता पार्टी को सबक सिखाए बिना रुकने वाली नहीं है.
तर मुनगंटीवारांच्या वक्तव्यावर आता पडसाद उमटायला लागलेत. बाळासाहेब थोरातांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. कुणी म्हटलं म्हणून सरकार बरखास्त होऊ शकत नाही असं यावेळेला थोरात म्हणाले.
मुनगंटीवारांचं बोलणं हे खरं म्हणजे फ्रस्ट्रेशन, वैफल्यग्रस्त असे जे त्यांचे आता नेते सत्ता गेल्यामुळं त्यांचं हे वक्तव्य आहे. शेवटी लोकशाहीच्या पद्धतीनं, राज्यघटनेच्या पद्धतीनं हा देश चालतो आहे आणि राज्यघटना ही केंद्राचा कुणी नेता जरी असेल, कुणी सर्वश्रेष्ठ मानत असेल स्वतःला, त्यांच्यापेक्षा वरची आहे, सर्वांच्या वरची आहे, हे आपण पाहावं. माझ्या मते राज्यघटनेप्रमाणेच चालणार आहे. कुणी म्हटलं म्हणून सरकार बरखास्त होऊ शकत नाही.